दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जेजुरीनंतर सर्वात मोठी यात्रा म्हणून ओळख असलेल्या श्री क्षेत्र ओझर येथील श्री खंडेराव महाराज यात्रोत्सवात सलग 27 वर्षांपासून 12 गाडे ओढण्याची सेवा करणाऱ्या गंग्या वारू यांचा स्मारकाचा भव्य मिरवणूक सोहळा 14 ऑक्टोबर 2025 रोजी संपन्न झाला. या सोहळ्याचे लोकार्पण दिनांक 15 ऑक्टोबर रोजी ओझर येथे करण्यात आले. या विशेष प्रसंगी प्रति जेजुरी पाचोरे वणी मंदिराचे संस्थापक गुरुवर्य योगेश गवारे महाराज, तर ओझर व परिसरातील श्री खंडेराव महाराज भक्त परिवार यात्रा कमिटी आणि समस्त ओझरकर ग्रामस्थ उपस्थित होते. श्री खंडेराव महाराजांची सेवा करणाऱ्या अश्वाचे महाराष्ट्रातील हे पहिले स्मारक ठरले असून गंग्या वारू यांच्या कार्याची आणि भक्तीची ही अमर स्मृती आहे. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.